साहेब खरंतर आज दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचा मोठा मोर्चा निघाला आणि मुद्दे घेऊन ते निवडणूक आयोगावरती चालून गेलेले होते आणि काही धक्का झाल्याचा आरोप देखील विरोधकांनी केलेला आहे खासदारांना काय पहिल्यांदा तर या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे त्या निवडणूक आयोगाने चार पत्र यांना दिले की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपतेवर सांगा का हिंमत नाही यांची का हे जात नाही तिथे का पुरावे देत नाही रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं पळपुटे लोक आहेत यांच्या जो काहीच नाही आहे आपले जे काही रोज पराभव होतो आहे तो पराभव पचवता येत नाही सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी यांची अवस्था आहे म्हणून अशा प्रकारे ते वागत उद्धव ठाकरे असं म्हणाले उद्धव ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार आहेत आज त्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांच्या विरोधात निदर्शन राज्यभर केली आणि त्यावेळेस त्यांनी अशी केली आहे की आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो लोकांच्या मनाची चोरी करतो म्हणून लोक आम्हाला मतदान करतात आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे बरं ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन ती चोरी केली त्यातही पैसा कमावला आता कोणाचे सरदार म्हणायचं उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू मला अशी भाषा वापरायला आवडत नाही महाजन आक्रोश म्हणता येते आहे का हा खरं महाजन आक्रोश हा त्यांचा मन आक्रोश आहे जन नाही आहे जनतेला काही घेणं देणं नाही आहे त्यांचा मन आक्रोश आहे सत्ता गेली खुर्ची गेली त्यामुळे मन मानत नाही मनाक्रोश चालला होते मात्र हायकोर्टाने त्यावर बंदी आणली होती सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलं की यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही ठीक आहे आता जे कोर्टाचे आदेश असतील त्याचं पालन आम्ही करू आणि आम्ही असाही प्रयत्न करू की आता काही लोकांच्या भावना याच्यात जुळलेल्या आहेत तर मुंबईमधला जो निर्मनुष्य एरिया आहे संजय गांधी नॅशनल पार्क असेल किंवा अशा भागामध्ये कुठे जर अशा प्रकारे फिडिंगची व्यवस्था ही फॉरेस्टच्या नियमामध्ये बसून करता येत असेल तर त्याचा देखील विचार हा आपल्याला करता येईल पाटील म्हणताय शेवटी आरक्षण महत्वाचं आहे मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे आता त्याला काय उत्तर द्यायचं मी मुंबई जाम होण्याची शक्यता बघूया शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे पोलीस हँडल करते साहेब आपण भाषणात असं म्हणाल की आ, मुंडे साहेबांना आम्ही विधानसभेपर्यंत आपल्याला उदार दिलेला आहे पंतप्रधानांना मात्र त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री करणार असं देखील आपण आठवण सांगतो मी मीडियात बोललो होतो गौप्यस्फोट बिलकुल नाही आहे मी स्वतः मीडियामध्ये सांगितलं होतं की मुंडे साहेबांना बोललो असं नाही मी जाहीर सभेत बोललो आणि मीडियातही सांगितलं होतं आमची इच्छा आहे की त्यांनी येऊन नेतृत्व करावयात कुठलंही गौप्यस्फोट नाही त्यापूर्वी अनेकदा सर नागपूरचा एक व्हिडिओ आला आहे एक मनुष्य आपल्या पत्नीला गाडीवरती बांधून घेऊन जातो त्याच्या मरिजसाठी डेड बॉडी बघितलेला नाही त्याच्यामुळे न बघितलेल्या गोष्टींवर कशी प्रक्रिये एक, मुंट, एक मुंट।